स्कंदपुराणातल्या सह्याद्री खंडात रामक्षेत्र म्हणून ज्या प्रदेशाचा उल्लेख येतो त्यामधली गोकर्ण महाबळेश्वर, सप्तकोटीश्वर, कुणकेश्वर, हरिहरेश्वर, संगमेश्वर आणि त्र्यंबकेश्वर ही क्षेत्र विशेष श्रेष्ठ क्षेत्र म्हणून सांगितली आहेत. यापैकी आपण आज आलो आहोत संगमेश्वर या क्षेत्री. नमस्कार, मी लौकिका. स्वागत आहे तुमचं संचितच्या या नव्या भागात. मुंबई गोवा महामार्गावरच्या संगमेश्वर नावाच्या गावातलं हे आहे कर्णेश्वर मंदिर. सुंदर नाजूक कोरीव शिल्पांनी सजलेलं हे मंदिर मुद्दाम वाटवाकडी करून पाहायला यावं इतकं देखणं आहे. अलकनंदा आणि वरुणा या दोन नद्यांच्या संगमावर वसलेलं संगमेश्वर हे गाव. चालुक्य राजा कर्ण याची ही राजधानी. मोठी दैदिप्यमान कारकीर्द असलेला हा राजा. त्यांनी बांधलेलं हे देऊळ म्हणून या देवाचं नाव कर्णेश्वर. मंदिराच्या आवारात प्रवेश केल्यावर मंदिराचं जे पहिलं दर्शन झालं त्यावरूनच मंदिराचं स्थापत्य कला वैभव काय उंचीचं असेल याची कल्पना आली. मंदिरामध्ये पूर्व, दक्षिण आणि उत्तर या तीन दिशांनी प्रवेश करता येतो. त्यापैकी पूर्वेकडच्या मुख्य प्रवेश मार्गानं मंदिरात प्रवेश करताच अप्रतिम कोरलेल्या मुखमंडपानं पहिली दाद घेतली. प्रवेशद्वाराच्या चौकटीवरची शेषशायी विष्णूची मूर्ती, छताच्या खाली उंबऱ्यासमोर कोरलेलं चंद्रपान, गोल घडीव गुळगुळीत रंगशिळेवर उभं राहून छताकडे पाहिलं तर नजरबंदी व्हावी इतकं सुंदर कोरलेलं दगडी झुंबर, त्या भोवतालच्या अष्टदिक्पालांच्या आणि देवतांच्या मूर्ती. मुख्य सभामंडपात तर स्वर्गीचा दरबार भरलेला. अनंत विष्णूची मूर्ती, सरस्वती, ब्रह्मदेव, सभामंडपाचं छत तोलून धरणारे भारवाहक यक्ष दिसले आणि विशेष म्हणजे यक्षांच्या जागी काही ठिकाणी नरसिंहाची, गणपतीची मूर्ती दिसली. ही एक विशेष गोष्ट आहे या मंदिराची. खाली एक गद्धेगळ ठेवलाय, त्यावर शिलालेखही कोरलेला दिसतो. कदाचित मंदिराला आचंद्र सूर्य दिलेल्या दानाचा या शिलालेखामध्ये उल्लेख असेल. मंदिराच्या बाह्य भिंतीवरही छान कोरीवकाम केलेलं दिसतं.
इथली आणखी एक विशेष गोष्ट म्हणजे गर्भगृहातलं पाणी बाहेर येण्यासाठी इथं गोमुखाऐवजी मकर प्रणाल कोरलेली आहे. ही मकर प्रणाल मंदिराच्या प्राचीनत्वाची साक्ष देते. वास्तुकला, मंदिर स्थापत्य तंत्रामध्ये प्रगत असलेल्या आपल्या देशाने अनेक परकीय आक्रमणांचे आघात सोसले. या परकीय आक्रमणांमध्ये आपल्या देशाचं हे स्थापत्य कला वैभव मोठ्या प्रमाणावर नष्ट झालं, पण तरीही जे उरलं ते आपल्यासाठी काही कमी महत्त्वाचं नाही. कर्णेश्वर सारखी सुंदर कोरलेली पुरातन मंदिरं आजही जेव्हा सुस्थितीत पाहतो तेव्हा मनाला एक हुरूप येतो. ही मंदिरं म्हणजे कला वैभवाचा सूर्य अस्ताला गेल्यावर आपापल्या परीनं तेवत राहणाऱ्या पणत्यात जणू. कलेचा सूर्य पुन्हा त्याच्या सर्व शक्तीनिशी उगवेल हा विश्वास देणाऱ्या पणत्या. सकारात्मकतेचा हा स्रोत मनात साठवून आज इथेच थांबते. पुन्हा भेटूया अर्थातच नव्या ठिकाणी आणि नव्या माहितीसह. आपल्या समृद्ध इतिहासातली अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या संचित या यूट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.